भगवान परमात्म्याने ज्ञानोबारायांना विचारावं, ज्ञानोबाराय तुम्ही मला, मी तुम्हाला किती आवडतो? ज्ञानोबाराय म्हणतात, देवा तुम्ही मला भरपूर आवडतात. भरपूर म्हणजे किती? भरपूर म्हणजे लय आवडतात. विदर्भाच्या भाषेमध्ये लय म्हणजे किती? लय म्हणजे लय आवडतात. देवा एका शब्दात सांगू, देवा तुम्ही मला माझ्या जीवापेक्षाही आवडतात. देवा तुमची शपथ घेऊन सांगतो, तुझी आना वाहीन गा देवराया देवराया, बहु आवडसी जीवापासून या. देवा माझ्या जीवापेक्षाही तुम्ही मला आवडता बरं का. काय प्रेम केलं असेल महाराज या साधू संतांनी या देवावर, इतकं प्रेम केलं, इतकं प्रेम केलं महाराज. आणि म्हणून यांच्याकरता देव रडला, असा नाही रडला. कोणाही करता रडायला काय एवढा रिकामा आहे का तो? हा, इतकं प्रेम या साधू संतांनी केलेलं आहे बरं का. इतकं प्रेम केलं पाहिजे आम्ही देवावर, इतकं प्रेम केलं पाहिजे आम्ही भक्ती करत असताना. आठवलं उदाहरण म्हणून सांगतो. काय झालं, माझा एक मित्र भेटला. नाहीतर अलीकडच्या काळामध्ये प्रेम या शब्दाची सगळी व्याख्या बदललेली आहे. माझा एक मित्र भेटला, भेटल्यानंतर त्याला विचारलं, का रे काय लग्न वगैरे झालं होतं, एक महिना झाला होता नेमका. त्याला सहज विचारलं, का रे काय म्हणतो संसार, काय म्हणते पत्नी? म्हटले महाराज एक नंबर बायको भेटली मला. माझ्या बायकोचं की नाही माझ्यावर भरपूर प्रेम आहे. म्हटलं असं नाही महाराज, खरंच माझ्या बायकोचं तर माझ्यावर काय, माझ्या बायकोसारखे जगात बायकोच नाही. सारखं सारखं बायकोचं वर्णन करायचं. मी म्हटलं का जगाच्या पाठीवर तुझं काय एकट्याचंच लग्न झालं काय? हा, आमचं काही लग्न झालंच नाही का? आमच्या बायकोचं काय आमच्यावर प्रेमच नाही का? म्हटलं महाराज तसं नाही हो. तसं नाही तर मग कसं? म्हटलं महाराज माझ्या बायकोचं माझ्यावर जगापेक्षा वेगळं प्रेम आहे. जगापेक्षा वेगळं म्हणजे नेमकं कसं, एखादं उदाहरण तरी सांग. त्याने मला उदाहरण सांगायला सुरुवात केली. म्हटलं महाराज एक काय, अहो असे मी हजार उदाहरणं देईन तुमच्या समोर. त्याला म्हटलं हजार नको देऊ, कीर्तन दोनला संपवायचं आहे मला, तू लवकर सांग फक्त, हा एकच उदाहरण दे. आणि त्याने मला उदाहरण दिलं. म्हटलं महाराज सांगू, माझ्या बायकोचं माझ्यावर इतकं प्रेम आहे. म्हटलं कितकं प्रेम आहे सांग लवकर, टाइमपास नको करू. म्हटलं माझ्या बायकोचं माझ्यावर इतकं प्रेम आहे, इतकं प्रेम आहे. म्हटलं कितकं प्रेम आहे? म्हटलं हिवाळ्याच्या दिवसात मी जर सकाळी भांडे घासायला उठलो तर ती मला थंड पाणी न देता गरम पाणी करून देते, इतकं प्रेम आहे. आता मला सांगा, इतक्या बेश्रमपणाला, इतक्या हलकटपणाला जर हे प्रेम समजत असेल, मला असं वाटतं इथून पुढे जगातले सगळे बेश्रम संपले. विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल.
हा, महाराज, प्रेम कशाला म्हटलं जातं बरं का? अ, ज्या पद्धतीनं साधू संतांनी देवावर प्रेम केलं, गोपिकांनी देवावर प्रेम केलं आणि म्हणून त्यांच्याकरता तो भगवान परमात्मा रडला, असं प्रेम भगवान परमात्म्यावर अर्थात आम्ही केलं पाहिजे बरं का.